सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर इयत्ता दुसरी बालभारतीच्या पुस्तकामध्ये आईस पत्र हे छोटंसं पत्राचा नमुना आपल्याला या पुस्तकात दिला होता, तर तो आज आपण बघणार आहोत. आईस पत्र, करजगाव, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती, दिनांक पंधरा दहा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. ती सो आईस शिरसाष्टांग नमस्कार. मामाबरोबर मी आणि सगुना एसटीने इकडे आलो. सुखरूप पोहोचलो, काळजी नसावी. अगं मोटार सुरू झाली आणि गार वारा खाऊन सगुना लगेच डुकल्या घ्यायला लागली. मामाच्या आणि माझ्यामध्ये ती बसली होती म्हणून बरे झाले, नाहीतर खालीच कलंडली असती. रस्त्याने फार मजा आली. झाडे आमच्या विरुद्ध दिशेने पळताना दिसत होती. नुसती झाडेच नाही तर शेतातील पिके आणि झोपड्याही पळत होत्या. सगुना झोपल्याने तिला काही हे पाहता आले नाही. मामाचे गाव आले. आम्ही गाडीतून उतरलो. हे कोण म्हणून गावकरी आमच्याकडे पाहत होते. भाचरे दिवाळीला आली आहेत असे मामा प्रत्येकाला सांगत होता. मी पाचवीत आहे आणि सगुना दुसरीत आहे हे कळून इथल्या सर्वांना फार कौतुक वाटले. घरी आल्या आल्या आम्ही हातपाय तोंड धुतले, कपडे बदलले. मग आजी आजोबा आणि मामी यांच्या पाया पडलो. आजोबांनी पाठीवर हात फिरून आशीर्वाद दिला. आजीने कुरवाळून पोटाशी धरत म्हटले, केवढे मोठे झालात रे बाळांनो. आणि मग कमरेचा बटवा काढून खडी साखरेचा एक खडा आमच्या हातावर ठेवला. एवढ्यात मामीने फराळाच्या बशा आणून ठेवल्या. मग आमचे लक्ष अंगणात खेळणाऱ्या मुलांकडे होते. मुले एका कोपऱ्यात किल्ला तयार करत होती. आम्ही त्यात सामील झालो. संध्याकाळ केव्हा झाली आणि अंधार कधी पडला हे मुळी कळलेच नाही. मग आम्ही हातपाय धुतले. मामीने ओटीवर पंत्या लावून ठेवल्या होत्या. आम्ही शुभं करोती म्हटले. रात्रीचे जेवण झाल्यानंतर आजीच्या भोवती आम्ही रेंगाळत राहिलो. सगुना म्हणाली, आजी आजी गोष्ट सांग ना. आजी गोष्ट सांगायला लागली. ऐकता ऐकता सगुना पेंगुळली. मलाही केव्हा झोप लागली ते समजलेच नाही. पहाटे जाग आली ती कोंबड्याच्या आरवण्याने. पक्ष्यांचा किलबिलाटही ऐकू येत होता. आम्ही उठलो, सगळे उरकले, धारोष्ण दूध प्यायलो. अगं काय छान लागले. आणि आता मामाने पत्र लिहायला बसवले आहे. पत्र चांगले मोठे लिही असे तो म्हणाला. आम्ही तुमची खूप वाट पाहत आहोत, लवकर लवकर या. ती बाबांना साष्टांग नमस्कार. टिपू आणि मनी यांना इकडे येताना कुठे ठेवाल? त्यांना आमची आठवण येते का? तुझा लाडका बाबू. आठवणीतील पत्र तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि आपलं पाठ्यपुस्तक चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.